हे असं आहे. आणि हे लाकडी दरवाजा आहे, सा आधीचा होता तो खूप वेगळा. पुरण वाढतात, इडलीचं पीठ वाढतात, ही जुनी पद्धत आहे. हे इथं आहे आणि कंपल्सरी आता हे असं छोटंसं देऊळ बोलतात आणि त्यात गणपती कंपल्सरी हा ठेवण्यात. हा हे काटवट आहे भाकरीचं आणि वरती सूप आणि तो तिकडं झारा दिसतोय तुम्हाला. ही जी साडी आहे इरकल आहे, हा जो दागिना आहे बोरमाळ बोलतात, हे माझ्या लग्नाच्या वेळेस पहिला दागिना दिला होता सासरकडून मला. व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. गावाकडचं आमचं घर हे आहे दुकान जे आता सध्या बंद आहे. सासरे होते तेव्हा रेशन आणि किराणा हे दुकान चालायचं, आता शटर केलं. मेन आहे ह्याला चिरमंदी बांधकाम बोलतात. हे असं आहे. आणि हे लाकडी दरवाजा आहे, सा आधीचा होता तो खूप वेगळा होता, मजबूत होता. नंतर ह्याला बरंचसं हे केल्यानंतर चेंजेस केलेत. आता हे उघडतोय, तर इथून सुरुवात आहे. ऊन आहे थोडंसं, बंद करा. तर सगळ्यात आधी आल्यानंतर इकडे हौद आहे आणि इथं पाय धुवायला पाणी आहे. इथं कंपल्सरी हे असं असतंच. अजून ग घरचं काम चालू आहे थोडंफार, त्यामुळं थोडंसं तुम्हाला हे दिसेल. इकडे टॉय बाहेरच असतंय आणि विटाचं सगळं आहे आणि तिकडं हे लावलं आहे, मीटर लावलेलं आहे. आधी होतं ते थोडंसं असं खुल्लं होतं पूर्ण आणि त्यावेळेस इमल्याचं काम होतं, म्हणजे सगळं हे नव्हतं. मग नंतर इमला खराब झाल्यानंतर ह्याच्यात तारशी केले, सगळ्या भिंती वाढवून घेऊन अजून काम चालू आहे. इकडे पत्रे घातलेले, थोडं हे जे सिमेंटचं दिसतंय ते वाढवून घेतलेलं आहे. हे हे केल्यानंतर इथं सगळं हे जे सारण असतं, लाकडं गौऱ्या हे सगळे इथं ठेवलं, जे चुलीवर स्वयंपाक करायला लागतं. ते प्लॅस्टिक पण ठेवून देतात त्या चुलीत, ते हे जाळून टाकतात. त्याच्यानंतर इकडं आल्यानंतर हा आमच्या लग्नात दिलेला पॉट आहे, तेव्हा हे असे पॉट राहायचे लोखंडी. इथं सगळं पाण्यासाठी ठेवलेलं आहे, कारण पाण्याची खूप अडचण आहे. आणि हे ह्याच्यामध्ये पुरण वाढतात, इडलीचं पीठ वाढतात, ही जुनी पद्धत आहे. हे इथं आहे आणि कंपल्सरी आता पुरण सासूबाई त्यातच वाढतात. आणि इकडं हा असा कट्टा घेतलेला आहे.
ते जातं.
हा इथं जात आहे, अजून जातं लावायचं आहे कारण काम चालू आहे. आणि हे आधीचं दाखवतो स्वस्त धान्य दुकान, हे सासरे होते तेव्हा हे सगळं काम चालायचं. तर ह्या बाजूला वरती जाण्यासाठी टेरेस आहे. तर पसारा दिसतोय तुम्हाला. इथे एक ड्रम ठेवलेला आहे पाण्याचं, जेव्हा पाणी येते तेव्हा भरून घेतात.
इकडे आहे हा ड्रम पाण्याचा जो भरावं लागतं. इथं आहे पूर्ण पाणी भरलेलं आहे. एवढंच हे पत्र आहे. इथं ही जी भिंत आहे ह्याच्यावर अंथरुणं ठेवलेत. घरात थोडासा हे इकडे एक रूम आहे जी बेडरूम आहे, ह्याच्या ह्याच्यात हा देऊळ आहे. आणि सगळ्यात आधी दाखवतो ते गणपतीचं, म्हणजे तुम्हाला जर आठवत असेल, उठा तुम्ही उठा, मोबाईल घेऊन बसले. माझ्या बाबांचं माझ्या काकांचं घर दाखवले होते तेव्हा हे असं छोटंसं देऊळ बोलतात आणि त्यात गणपती कंपल्सरी हा ठेवण्यात येतो आणि त्याला प्लॅस्टिक घालून ठेवलेत, कारण ह्याला म्हणजे पाण्याने पुसलं केलं तर कुठं तरी ह्याला भिन्न हे झालं तर चालत नाही म्हणून. आणि ह्याची वरूनच अशी पूजा करतात. मग पुढल्या वर्षी दुसरा गणपती आणणार, तो विसर्जन करणार आणि दुसरा गणपती इथं ठेवणार. आणि मातीचा जो असतो तो बसवलेला नऊ दिवसाचा तो सार्वजनिक गणपतीसोबत विसर्जन करतात. इकडे टी व्ही आहे. हा टी व्ही घेऊन किती वर्ष झाला?
झाले पंधरा वर्ष.
हां, तर ह्यातला केबलचं तेवढंच आहे, जास्त कोणी पाहत नाही. सगळे लाईट फिटिंग केलेलं आहे. घर थोडंसं साफसफाई करायचं अजून काम चाललं आहे टेबलावरती. आणि हे मला वाटतं टेबल काकाच्या हातचंच आहे ना. हां, आणि इथं हा कपाट आहे लाकडे, त्याच्यामध्ये ह्या भिंती नऊ फूट नऊ म्हणते नऊ इंच म्हणायचं ते दीड फुटाचं आहे. आता इथं किती अडीच तीन फूट हे काहीतरी ह्या स्टो आहे.
तीन फूट ते अडीच तीन फूट
आणि ह्याच्यामध्ये सगळे ते ह्याचं काय बोलतात व काय बोलतात हां वजनासाठी पाच किलो दहा किलो.
वजन
आणि हे खिसणीचं हे आहे, इथं असं ठेवलेलं आहे. इथून गेल्यानंतर इकडं लाईट गेले. हे घर आहे, ही रूम आहे जी देवघरासाठी आहे.
आहे.
आणि ह्याच्यात थोडंसं मी आधी लाईट लावते, हां लांबून घ्या. देवघर आहे, बराचसा पसारा आहे अजून ह्याच्यामध्ये, कारण सगळं कामं चालू आहेत, हे लावलेलं आहे ह्याला सगळं अजून बरंचसं काम म्हणजे डागडुगी आहे. आणि कामगार कधी भेटतात त्यांच्या ह्याच्यावर येतात. इथं हा पूर्ण इमला होता जो गळत होता नंतर, ते खूप जुनं, किती वर्षाचं घर होतं आधीचं काकाच्या हातचं? पन्नास वर्ष झालं नाही?
हम्म.
हां हां पन्नास वर्ष झालं असेल. मग त्यानंतर निर्णय घेतला परत ते इमलाच टाकायचं असं, पण त्यावेळेस कुणीही माणसं किंवा ते जे साहित्य आहे ते भेटत नव्हतं. शेवटी मग आर सी सी केलं आणि हे इथं जे आहे ते पत्रे घातलेत आणि ही भिंत अशी वाढवून घेतलेली आहे पूर्ण. आणि देवघर आहे इथं. देवघरामध्ये जे घरचे देव असतात ते सगळं असतं. आणि हे इकडं हे असं असं काय बोलतात, अडकील बोलतात, मराठीत काय बोलतात माझ्या लक्षात येईना. आणि ह्या बाजूला इकडे ही लाकडाची मांडणी आहे, त्याच्यात सगळे भांडे ठेवलेले आहेत. सगळं आत्ता जे काम जसं करतोय तसं त्याच्यावरती सगळं साफसफाई हे करणं.
हे बघ, हे दसऱ्याच्या वेळेस तोरण बांधायला
काय राहिलं? हां, हे दसऱ्याच्या वेळेस जे कडकण्या असतात ना ते ह्याला बांधतात. हे असं केलं तर हे हे इथं असतं आणि इथं ह्याच्यामध्ये हे कडकण्या बांधायच्या असतात.
लोखंडीचा.
हे असं शेवटी काढून ठेवलं.
आणि हे आहे
तिथं आकाशकंदील आहे आणि ह्याच्यामध्ये दूध हे ठेवण्यासाठी जनतेला ते अडकवतात. तर आणि हा अडीच फुटाचा अडीच फुटाची भिंत आहे. ह्याच्यामध्ये हे एवढे असे कप्पे करतात, ह्यात तुम्ही पेटी बेटी ठेवू शकता. हे तर थोडासा पसारा आहे, त्याला इग्नोर करा, कारण हे जुने पेटी हे लग्नात दिलेले, ह्याच्यामध्ये सासूबाई त्यांच्या साड्या बिड्या ठेवून त्याला असं चावी घालतात, कारण ह्याच्यातच ठेवतात, कपाटात ते कधीच ठेवत नाहीत.
आणि या जुन्या आहेत पेटी माझ्या आई आईचा.
हे आहे. आणि ह्याचाही दरवाजा ह्याचाच होता आधीचा जो होता, लाकडी दोन दोन दरवाजे असतात, त्याचा चेंज केल्यानंतर तो दरवाजा भेटला नाही, असा लावलेला आहे. तर मी लांबून दाखवते, म्हणजे पूर्ण तिकडून हे झाल्यानंतर ह्याला पडवी डेळजी, ज्याला आपण हॉल बोलतो, पाहुणे आल्यानंतर ते बसतात, हे असं आहे. इथं असं हा चौकोन हे केलेलं आहे ह्या बाजूला ह्या बाजूला, आणि इथं अशा खुर्च्या खा शक्यतो खालीच बसतात. इथे हे दोन चार खुर्च्या आहेत, ते इथं असं आहे, असं पूर्ण ते करून हे पूर्ण चेंज केलं. आधी होतं तेव्हा हे इथपर्यंत होतं, हा प्र हे दोन्ही कट्टे नव्हते आणि ओपन होतं, म्हणजे ह्या बाजूला थोडंसं होतं, हा पूर्ण सगळं प समोर असं अंगण बोलतात ना तसं ओपन होतं.
हे बघ आमची आजी.
हां, आजी आजोबांचं फोटो, ही, ही आजी आहे आणि घरचे देवांचे बरेच फोटो होते, सगळे हे केलेत.
हम्म.
आणि काकाच्या आणि आईचं म्हणजे सासूबाईचं हे त्यांच्या, मला वाटतं किती वय असेल अंदाज काकाचं, लहान असतानाचे हे फोटो आहेत.
हम्म. आम्ही लहान असताना.
तर इथून गेल्यावर ह्याला अजून दरवाजा आहे. हे जुनं जे घर होतं तेव्हा हेही इमलाच होता, इथं वत्तल होतं, त्या बाजूला दोन्ही चुली होत्या, त्या आता काढल्या, आता चुली परत घालणार आहे. आणि इकडची जी न्हाणी न्हाण्याची पद्धत आहे, आणि हा हंडा, हा कंपल्सरी पाण्यासाठी हंडा असतो, एक स्टीलचा दिलेला आहे. हे हौद आहे आणि इकडं हे आपण न्हाणी म्हणून बोलू शकतो, असं पायरीवरून चढायचं आहे आणि इथं आंघोळीसाठी आहे आणि ह्या हौदातून तुम्ही पाणी घेऊ शकता. हे आधी हे नव्हतं, हा हे काटवट आहे भाकरीचं आणि वरती सूप, आणि तो तिकडं झारा दिसतोय तुम्हाला, कारण घर बंद होतं त्यामुळे बऱ्यापैकी तुम्हाला जाळ्या दिसतील, हे जळमटं दिसतील, कारण स्वच्छ करायचं आहे.
ए भाकरी करायला.
मी त्याच्या आधी शूट शूट घेते, नंतर करणार. हे जे आहे ना हे इथपर्यंतच होतं आणि इथला जो वत्तल होता तो वर होता आणि तो ह्याचाच होता, पितळच होता, तिथूनच असं हात घालून पाणी घ्यायचं, ही अशी सिस्टीम होती. त्यानंतर इकडे हे आणि इथं शेंगाची चटणी, जवसाची चटणी, शेंगाचं कूट, तिळाचं कूट, जे काही करायचं आहे ते ह्याच्यात करायचं. ह्याला आम्ही उकळ बोलतो. आणि ह्याच्यामध्ये खलबत्ता, ज्याच्यामध्ये आपण मिरची, ठेचा, लसूण सगळं ठे हे करून घ्यायचं आहे.
तो पोलपाट लाकडी.
हे हां हा लाकडी पोळपाट, हे आत्ता किचन कट्टा केला गॅससाठी, थोडंसं उभं राहून करू शकतो म्हणून. हे कबशी ठेवण्यासाठी खास हे लाकडाचं असतं बनवून घेतलं आहे. आता इथं बशी एकच आणि कप एकच दिसेल तुम्हाला, बाकी स्टीलचे ठेवले, तिथं तेल ठेवले, साईडला असं डबे ठेवू शकता. हे लाकडाचं म्हणजे आधीचे जे काही घरात फर्निचर किंवा काही गोष्टी असायच्या ते लाकडाचेच असायचं. इकडं पण ही मांडणी ती लाकडाचीच आहे. तांब्या, ग्लास, मिळे, टोपले हे असं लावायचे किचनमध्ये. आणि इकडं हे डेरे जे असतात त्याचे असतात, ह्याला अडकिली बोलतात. हे खाली हे खाली ठेवतात आणि एकावर एक एकावर एक हे असं ठेवून ह्याच्यामध्ये पापड सांडगे असं ठेवतात. आणि इकडं ड्राय वातावरण असल्यामुळं काही होत नाहीत. हे तुम्हाला दोन पाटे दिसतील जे जेवणाच्या ह्याच्यात, आणि हे असं ठेवून ह्याच्यावरती भांडे ठेवलेले असतात. हे लाकडाचं असतं, हे सुद्धा लाकडाचंच आहे. हे असं आहे. आणि आत्ता इथं फक्त आम्ही इथे पत्रे ते तेवढं चेंज केलेलं आहे. टेरेस आहे, आता मी टेरेसवर जाते. कडक ऊन आहे त्यामुळे डोक्यावर पदर घेतलाय, तरी पण तुम्हाला दाखवते आमचं गाव कसं दिसतं. या पटकन माझ्यासोबत कडकडीत ऊन इकडे. आणि रात्री तुम्ही आधीच्या व्हिडिओमध्ये पाहिलं असेल किंवा नंतरच्या व्हिडिओमध्ये पाहिले असतील तर अंधारात दिसणार नाही. इथं रात्री इथंच झोपतात कंपल्सरी उन्हाळ्यामध्ये. आणि ही इकडे एक आहे, इथं डिश लावलेली आहे. आणि आजूबाजूचा परिसर आता दाखवते. हे सगळे जुने घर पडलेलं आहे. ह्या बाजूचा हा खिळाट आहे. थोडंसं फिरवा पूर्ण आजूबाजूला. खूप कडकडीत ऊन आहे आणि मला वाटतं अकरा वाजले. हे बांधकामाचं बरं सामान इथंच आहे. आणि ह्या बाजूला आधी राहायचे, इकडचा आवाज तिकडं जायचा. हे जुने घरे होते. पुढची पिढी <coughs> नोकरीसाठी पुढे गेली, येणं जाणं <coughs> बंद झालं. हे घराची डागडुगी अशी. हे बघा, हे पूर्ण घर पडलेलं आहे. एक ते हे आणि इकडं त्याला हे दिसतंय मला वाटतं दरवाजा पण. <coughs> आपण नसल्यानंतर घरामध्ये काय अवस्था होते हे दिसते. सगळे हे झुडपं वाढलेत. आता कोणाचं आहे कोण आहे, पुढची पिढी येतच नाही बघायला. एकदा तिकडं गेले आणि तिकडं घर झालं की राहून जातं. कधी तर तुम्ही आले तरच ते तुमचं घर राहतं. आणि ह्या भिंती दिसत असतील तुम्हाला, ह्या दगडी आहेत आणि चिकन माती म्हणून असते त्याच्यात बांधकाम केलं आणि हे मजबूत असतं. हे चिरमंदीवाडा जो बोलतात ना तो प्रकार आहे. आणि एकदम छान घर होतं. नंतर त्याला तुम्ही बघितलं नाही तर ह्याची अशी अवस्था होते. आणि हे समोरचं मंदिर आहे, मी खालून गे जमलं तर दाखवते, नाही तर इथूनच दाखवते तुम्हाला. हे जेव्हा घर बांधत होते काका, तो छोटासा लक्ष्मीचं तिथं मंदिर होतं, तर त्यांना सांगण्यात आल्यानंतर तो कट्टा हे करून हे मंदिर बांधलेलं आहे त्या काळामध्ये. का त्या ह्याच्यापासून तेव्हापासूनचं तो मजबूत आहे. त्याला कळस आहे, छोटंसं मंदिर आहे आणि तिथं लिंबाचं झाड हे कंपल्सरी असते. सावलीला लोक संध्याकाळचं बसतात किंवा रात्री वाऱ्याला किंवा झोपाला. तर चालेल. हे असं आमचं गावाकडचं साधं सिंपल घर आहे. जे घराच्या इकडून मी हे दाखवले, हे असं छोटंसं मंदिर आहे लक्ष्मीचं. तर अखंड दिवा असतो.
इथून अशा पायऱ्या आहेत आणि छोटंसं आहे, आपण आत जाऊ शकतो. हे असं आहे. तर पूर्ण घरचं टूर मी केलेला आहे. तर तुम्हाला कसा वाटला? आणि जी साडी आहे इरकल आहे, हा जो दागिना आहे बोरमाळ बोलतात, हे माझ्या लग्नाच्या वेळेस पहिला दागिना दिला होता सासरकडून मला, तो अजूनही हा आहे. कधी तर वापरण्यात येते गावी आल्यानंतर. इथं सासूबाई राहतात तर मी त्यांच्याकडंच ठेवते, त्या कधी तिकडे येतात पण त्यांना तिकडं जास्त मन लागत नाही. इथं माझे दीर ते आहेत, दुसऱ्या सिटीत राहतात जवळपास असं अक्कलकोट सोलापूरला. तर ह्या इकडे आलो की सगळीकडे भेटीगाठी होतात. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. तर गावचे जे काही व्हिडिओ आहेत ते कंटिन्यू करण्याचा प्रयत्न करते, बघूया किती काय काय जमतात ते.